स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती एकत्रित लढणार की स्वतंत्र लढणार याबाबत अजूनही स्पष्टता नाही. kolhapurमध्ये महाविकास आघाडीत काँग्रेस तुल्यबळ असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात शांतता आहे. महाआघाडी हो अथवा महायुती इच्छुकांनी दिवाळीचा मुहूर्त गाठून जेवणावळीचा सपाटा लावला आहे. करवीर आणि दक्षिण kolhapurच्या वेशीवर असणारा निगवे खालसा जिल्हा परिषद गट खुला असल्याने या ठिकाणी अनेक पहिलवानांनी शड्डू ठोकायला सुरुवात केली आहे. सोशल मीडियावरून आपल्या राजकीय वस्तादांच्या फोटोसह जाहिरातबाजी करत काहींनी आखाड्यात खडाखडीही सुरू केली आहे. काहींनी उमेदवारीसाठी गुपचूप अंतर्गत फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली आहे. करवीर आणि दक्षिण kolhapur या दोन्ही विधानसभेच्या मतदारसंघांतील काही गावांचा समावेश या निगवे खालसा गटात आहे. त्यामुळे या गटातील उमेदवार निवडताना नेत्यांचा कस लागणार आहे. गेल्या निवडणुकीत निगवे खालसा व परिते हे स्वतंत्र जिल्हा परिषदेचे गट होते. काँग्रेसचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष rahul patil यांनी काँग्रेस पक्षातून शेकाप व राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे हंबीरराव पाटील यांचा 7000 मतांनी पराभव केला होता, तर निगवे खालसा गटातून भाजपच्या संध्याराणी बेडगे यांनी काँग्रेसच्या संभाजी बोटे यांच्या विरोधात 346 मतांनी विजय मिळवला होता. यावेळी निगवे खालसा गटातून नागाव, नंदगाव, खेबवडे, दिंडनेर्ली, दर्याचे वडगाव, हणबरवाडी ही गावे वगळून ती पूर्वीच्या कळंबातर्फे ठाणे या मतदारसंघाला जोडली आहेत. पूर्वीचा परिते जिल्हा परिषद मतदारसंघ संपुष्टात येऊन त्यातील म्हाळुंगे, परिते, कुरुकली, बेले, कुई, येवती, कोथळी ही गावे निगवे खालसा गटाला जोडली आहेत. गेल्यावेळी परिते गटातून निवडून आलेले काँग्रेसचे दिवंगत नेते आमदार PN. Patil यांचे सुपुत्र rahul patil हे सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. तसेच या गटात काँग्रेसचा satej patil गट व भाजप महाडिक गट जनसंपर्क चांगला असला तरी उमेदवार निवडताना काँग्रेस नेते satej patil व भाजप महाडिक गट यांना खूप कसरत करावी लागणार आहे. या गटातून मागील वेळी भाजपचा महाडिक गट उमेदवार जिंकून आला असला तरी मतदारसंघाच्या बदलत्या रचनेमुळे त्यांचाही कस लागणार आहे. चौरंगी लढत झाली तर पूर्वीच्या परिते गटातून या मतदारसंघात जोडलेल्या गावांची मतदारसंख्या जास्त असल्याने हा गट rahul patil व चंद्रदीप नरके यांना सोपा, तर काँग्रेस व भाजप यांना जड जाण्याची शक्यता आहे. गेल्यावेळी दुरंगी लढत झाली होती. यावेळी मात्र शिवसेना व राष्ट्रवादीच्या फुटीमुळे ही लढत चौरंगी होण्याची शक्यता आहे. ही निवडणूक कार्यकर्त्यांची असली तरी या निवडणुकीने नेत्यांचे अस्तित्वही सिद्ध होणार आहे. जुन्या मतदारसंघातून काँग्रेसमधून दोन वेळा निवडून आलेले येवतीचे माजी पंचायत समिती सदस्य किरणसिंह पाटील हे पक्षाने उमेदवारी देवो अथवा न देवो कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवणार असल्याचे समजते. त्यामुळे पाटील यांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळाली नाही तर ते कोणत्या पक्षातून निवडणूक लढवणार व काँग्रेसचे वस्ताद satej patil हे किरण पाटील यांनाच आखाड्यात उतरवणार की दुसरा कसलेला की नवीन चेहरा मैदानात उतरवणार याचे औत्सुक्य आहे. विरोधकांच्या हालचालीवर बारीक लक्ष ठेवून खासदार धनंजय महाडिक ऐनवेळी कोणती खेळी करणार, वडिलांच्या अनुपस्थितीत स्वतःला rahul patil कसे सिद्ध करणार की चंद्रदीप नरके त्यांना रोखणार हे आगामी काळच ठरवेल.
सध्या या गटात काँग्रेसकडून इच्छुकांची संख्या जास्त आहे. यात इस्पुर्लीचे माजी जिल्हा परिषद सदस्य एकनाथ पाटील, संदीप गोडसे, विद्यमान पंचायत समिती सदस्य व माजी उपसभापती सागर पाटील, निगवे खालसा, राष्ट्रवादी rahul patil गटातून येवतीचे रणजित शेळके व परितेचे सरपंच विजय पाटील, भाजपमधून रणजित पाटील व संजय वनाळकर, चुये, सुमित चौगले, निगवे खालसा व शिवसेना शिंदे गटातून उमेदवाराचा शोध सुरू आहे. तर ठाकरे गटातून जीवन पाटील चुये व भरत आमते कोथळी हे निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचे समजते.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.